पंढरपूर जुना अकलूज रोडवर घडला धोकादायक प्रकार, बांधकाम विभागाचा निष्काळजीपणा, वाहतूक ठप्प. पंढरी नगरीमध्ये आषाढी एकादशी सोहळ्याला लाखोंच्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली. त्यामुळे अवघी पंढरी नगरी विठुरायाच्या गजराने दुमदुमून निघाली होती. बुधवारी एकादशी आल्यामुळे पंढरपूरमधून भाविक भक्त बाहेर पडले नाहीत. मात्र गुरुवारी सकाळी भाविकांनी पंढरीमधून बाहेर पडण्याची लगबग सुरू केली. यावेळी अनेक ठिकाणी रस्ते जाम झाल्याचं पाहायला मिळाले. जुन्या अकलूज रस्त्यावर सांगोला पाणीपुरवठ्याच्या पाईप रस्त्यात आडव्या आल्यामुळे या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाली आणि वाहनांच्या अक्षरशः चार ते पाच किलोमीटर लांबच लांब रांगा लागल्या. सार्वजनिक बांधकाम विभागाचा निष्काळजीपणामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जुन्या अकलूज रोडवर पडलेले सांगून पाणी पुरवठा योजनेचे पाईप साईडला घ्या, याबाबत सामाजिक कार्यकर्त्या विश्रांती भूषणर यांनी संबंधित विभागाला कळवले होते. मात्र तरीही या विभागाचे अधिकारी जागे झाले नसल्यामुळे गुरुवारी भाविकांना वाहतूक कोंडीचा मोठा त्रास सहन करावा लागला. रस्त्याच्या कडेला पडलेले पाईप आडवे आल्यामुळे वाहतूक कोंडी झाली. तिथं उपस्थित असलेल्या वारकऱ्यांनी व प्रवाशांनी खाली उतरून पाईप बाजूला करण्याचा प्रयत्न केला, परंतु यास अनेक तास लागल्यामुळे जुन्या अकलूज रोडवर अक्षरशः वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे भाविकांसह प्रवाशांना वाहतूक कोंडीचा फटका बसला. निष्काळजीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.